नमस्कार मित्रांनो, मी शीतल राऊत. तर लग्नाचा सीझन आलाय आणि तुम्ही लग्नासाठी वधू किंवा वर शोधत असाल आणि समोरच्यानी तुम्हाला सांगितलं असेल की अरे मिळेल तुलाही, लग्नाच्या गाठी देव स्वर्गातच बांधत असतो. तर यावर वपू काळेंचं काय म्हणणं आहे हे आपण आजच्या कवितेमध्ये ऐकूया. लग्नाच्या गाठी. जन्मोजन्मीचं वैर काढत तो दिवस रात्र तिच्याशी भांडत असतो. कोण म्हणतो लग्नाच्या गाठी देव स्वर्गात बांधत असतो? लग्नापूर्वीचे गुलाबी दिवस लग्नानंतर राहत नाही. एकदा लग्न लावून दिलं की देव सुद्धा खाली पाहत नाही. लग्नापूर्वीचा तो हुशार नवरा तिला भलताच चक्रम वाटायला लागतो आणि हळूहळू तिच्या चेहऱ्यावरचा प्रेमळ मुखवटा फाटायला लागतो. आपला नवरा बैल आहे असं प्रत्येक बाईला वाटत असतं. त्याच्या तऱ्हेवाईक वागण्याचं दुःख तिच्या मनात दाटत असतं. त्याचा तो गबाळ अवतार, तिला नीटनेटकं राहायचं असतं. तिला 4 दिवस सासूचे तर त्याला स्पोर्ट्स चॅनल पाहायचं असतं. <laughs> लहान मोठ्या चाकाचा हा संसाराचा रथ पळत कसला रांगत असतो. कोण म्हणतो लग्नाच्या गाठी देव स्वर्गात बांधत असतो? ती थोडी तरी त्याच्यासारखी वागेल असं प्रत्यक्षात काही घडत नाही. ती थोडी तरी त्याच्यासारखी वागेल असं प्रत्यक्षात घडत नाही. त्याच्या स्वप्नाचे पंख लावून ती त्याच्या आकाशात उडत नाही. तो गच्चीत तिला घेऊन जातो इंद्रधनुष्यावर चालायला. तो गच्चीत तिला घेऊन जातो इंद्रधनुष्यावर चालायला. ती सोबत कुरडा पापड घेते गच्चीत वाळत घालायला. <laughs> त्याच्या डोळ्यात क्षितिजावरची लखलखती शुक्राची चांदणी असते, तर हिच्या डोक्यात गोडा मसाला आणि वर्षभराची भाजणी असते. आपली बायको म्हैस आहे असं हा रेडा सगळ्यांना सांगत असतो. कोण म्हणतो लग्नाच्या गाठी देव स्वर्गात बांधत असतो? <laughs> तर मित्रांनो, ही कविता ऐकून तुम्हाला क्लिअर झालं असेल की लग्नानंतर काय असतं. तर तुम्हाला कविता कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि कविता आवडली असेल तर शेअर करा आणि अशा अनेक कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी देखील दाबा. तर भेटूया पुढच्या कवितेमध्ये. तोपर्यंत वाचत राहा, आनंदी राहा.